नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकून मारण्याचा प्रयत्न एका वकिलाने काल केला. तो बूट फेकण्याच्या तयारीत असतानाच सुरक्षा रक्षकांनी त्याला पकडलं, त्यामुळे त्याचा प्रयत्न फेल झाला. या प्रकारची देशभर निंदा होत आहे. लोकांमध्ये संताप आहे की सरन्यायाधीशावर अशा प्रकारे बूट फेकू पाहतो, सर्वत्र निषेध होतो आहे. त्यामुळे लोकांमध्ये एक उत्सुकता आहे की बाबा हा माणूस आहे कोण असा विचित्र, हा वेडा आहे का काय, म्हणजे नेमकं काय, कशामुळे हा बूट फेकू पाहतोय. हा वकील दिल्लीचा आहे. दिल्लीचे राकेश किशोर असं यांचं नाव आहे. राकेश किशोर. राकेश किशोर हे काय तरुण वगैरे नाही आहेत, म्हणजे काय गरम डोक्याचा गरम रक्ताचा माणूस नाही आहे. चक्क यांचं वय आहे 71, 71, 71 वर्षाचा हा माणूस आहे. MSc, PhD, LLB, gold medalist अशी त्यांची बायोडाटा आहे. म्हणजे हुशार माणूस आहे, म्हणजे त्याने असं वागावं याचंच आश्चर्य होत आहे. का वागला असावा तो? आता राकेश किशोर म्हणतात की मला पश्चाताप नाही आहे, मी कोणताही तुरुंगवास भोगायला तयार आहे, कोणत्याही राजकीय पक्षाशी माझा संबंध नाही, तरी तो असा का वागला, म्हणजे हा प्रश्न उरतोच. त्याचंही उत्तर त्याच्याकडे आहे. त्याचं म्हणणं आहे की तो जो निकाल आला त्या निकालानंतर मला झोप येत नव्हती. सर्वशक्तिमान देव मला दररोज रात्री विचारत होते, इतक्या अपमानानंतरही मी इतका शांत कसा राहू शकतो. म्हणजे राकेश किशोर म्हणतात की बा देव मला दररोज रात्री येऊन विचारायचा की बा इतका अपमान झाला आहे तरी तू शांत कसा.
त्यामुळे मी हे सर्व कृत्य केलं. अर्थात ते समर्थनीय नाहीच आहे. आणि देव असा स्वप्नात येऊन <laughs> काही सांगत असेल अशातला भाग नाही आहे. मुळात हे प्रकरण जे आहे ते मध्य प्रदेशात खजुराहो मंदिर प्रसिद्ध आहे. खजुराहो त्या भागातल्या एका मंदिरात भगवान विष्णूची मूर्ती आहे, पण त्या मूर्तीला धड नाही आहे, शिरच्छेद झालेली मूर्ती आहे. त्या जीर्णोद्धाराची, त्या मूर्तीच्या जीर्णोद्धाराची मागणी करणारी एक याचिका मागणी, त्याची सुनावणी चालू होती. त्या दरम्यान भूषण गवईंनी जी टिप्पणी केली त्याच्यावरून हा वकील संतापला होता, दुखावला होता. गवई म्हणाले होते की बघ, तुम्ही खरे विष्णू भक्त असाल तर प्रार्थना करा, देवाला विचारा. म्हणजे त्यामुळे भूषण गवईंनी श्रद्धेची खिल्ली उडवली अशी एक, असं काही लोकांना वाटतं. हे देवाकडे जाऊन असं सांगितलं या राकेश किशोरला गवईंनी, पण तशातला भाग नव्हताच तो. पण या वकिलाने ते सर्व डोक्यात वेगळंच खूळ घेतलं आणि त्याने हे हा करून बसला तो. आता भूषण गवई यांचं म्हणजे संयमी नेतृत्व की त्यांनी याच्यावर कुठलीही पोलीस केस केलेली नाही. बार काउन्सिलने लगेच या वकिलाला निलंबित केला आहे, सस्पेंड केला, म्हणजे त्याचा लायसन्स जे आहे वकिलीचं ते काय कॅन्सल केलं आहे. पोलिसांनी 3 तास ते चौकशी केली, परंतु सर्वोच्च न्यायालयाने कोणताही गुन्हा दाखल केलेला नाही याच्या विरोधात. त्यामुळे त्याला सोडून द्यायला सांगितलं आहे, सोडून दिलं त्याला, त्याचा बूटही त्याला परत केला आहे.
हा वकील मुळात सनातनवादी होता. सनातन म्हणजे त्याने त्याच्याकडे जो कागद मिळाला त्या कागदावर घोषणा होती की सनातन सनातन धर्म का अपमान, सनातन धर्म का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. तर हे एका सनातनवाद्याचं एक कृत्य आहे असा याच्यातून अर्थ निघतोय. सनातनवाद्यांनी हे भयंकरच करून ठेवलं. म्हणजे आता हा वकील म्हणतो की मी जे केलं ते माझ्या घरच्या लोकांना पसंत पडलेलं नाही, त्यामध्ये नाराज आहेत माझ्यावर. मी तुरुंगात गेलो असतो तर बरं झालं असतं, पण त्याला तुरुंगातही कोणी पाठवलेलं नाही. पण गवई साहेबांना मानलं पाहिजे, एवढी मोठी घटना घडू नये, ते शांत होते मन. त्यांनी आपलं ज्या खटल्याची सुनावणी सुरू होती ती खटला त्यांनी पूर्ण सुनावणी चालू ठेवली. त्यातून गवई साहेबांचं एक वेगळंच दर्शन झालं. काय वाटते तुम्हाला? हे असे प्रकार जे आहेत ते म्हणजे माथेपुरू डोकं फिरलेले माणसं कोर्टात येतात, हे कुठेतरी थांबायला हवं, काहीतरी वेगळी व्यवस्था व्हायला पाहिजे, नाहीतर जज लोकांना काम करणं अवघड होईल.